मित्रांनो, एका दादाची कमेंट आली, त्यांनी विचारले की लसीकरणाशिवाय कुक्कुटपालन शक्य आहे का? मी लसीकरणाशिवाय कुक्कुटपालन करू शकतो का? तर प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर लसीकरणाशिवाय कुक्कुटपालन शक्यच नाही. तुम्ही विचार पण करू नाही शकत. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन करत असाल तर तुम्हाला लसीकरण करावंच लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. ठीक आहे ना, जर तुम्हाला 1-2 वर्ष झाले असेल कुक्कुटपालन करून, तुम्ही लसीकरण नाही केलं आणि तरी पण तुमच्या कोंबड्यावरती रोग नाही आला आहे आणि आता तुम्हाला वाटत असेल की चला बा लसीकरणाशिवाय कुक्कुटपालन करू शकतो, पण तसं शक्य नाही आहे. ठीक आहे, आज नाही येणार, 1 वर्ष नाही येणार, 2 वर्ष नाही येणार, पण एकदा का आला की तुमचा फार्म जो आहे पूर्ण साफच होणार, झालं मग तुमचं संपलंच. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन करत असाल तर खरंच मित्रांनो, रोग जर आला तर तुम्ही नाकी नऊ होऊन जाणार. किती उपचार करणार तुम्ही, उपचार करू करू किती करणार, शेवट तुम्ही हताश होऊन जातात. तुम्ही मग काहीच नाही करू शकत, तुम्ही फक्त बघण्याची भूमिका करतात. रोज सकाळला आपल्या शेडवरती येतात, बघता 100-50 कोंबड्या मेलेल्या आहे, त्या उचलणार आणि जाऊन गाडून देणार. त्यापेक्षा तुम्ही जास्त काहीच करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, लसीकरणाशिवाय पर्याय नाही आहे, लसीकरण करा. हां, लसीकरण केल्यानंतर पण तुम्ही असं नका समजा की आता मी लसीकरण केलं आहे तर माझ्या शेडवरती आता रोगराई येणार नाही. नाही, ते तुमचा गैरसमज आहे. लसीकरण करायचंच, जे पण लसी आहे त्या प्रॉपर पद्धतीने करा, लसीकरण करा आणि त्यानंतर आपल्या शेडवरती जे आहे स्वच्छता मेंटेन ठेवा. पाण्यामधून पक्ष्यांना जे आहे सॅनिटायझर द्या. जे बाहेरून कोणी लोक येत असेल तर त्यांना निर्जंतुकीकरण करा, त्यांना चांगलं फीड वगैरे घाला. लसीकरण केल्यानंतर पण रोग येतात, पण ज्या प्रकारे मर व्हायची पक्ष्याचे ते होत नाही. 90%, 90-95% जे आहे तुमचे पक्षी सेफ राहतात, 5 ते 10% ते मर येतेच. पण एकदा का लसीकरण जर नाही केलं मित्रांनो तर तुमचा फार्म साफच झाला समजायचा. तर जे छोट्या प्रमाणात करतात, म्हणजे जसं आता गावाखेड्यामध्ये घरोघरी 5-10 कोंबड्या राहतात, तर कोणी लसीकरण करत नाही, सहजासहजी करत नाही. 99% लोक जे आहेत ते 5-10 कोंबड्यांना लस देत नाही. आपण तेवढं टेन्शन पण घेत नाही, काय आली मर तरी 5-10 कोंबड्या मरून जातात, पुन्हा 2-4 महिने थांबले की लगेच पुन्हा 2-4 कोंबड्या घेऊन येतो आपण. असंच चालतं गावाखेड्यामध्ये, असंच चालतं, लसीकरण कोणी करत नाही. जर तुम्हाला 10-15 कोंबड्या असेल ना, तुम्हाला वाटत असेल की लसीकरण न करता आपले पक्षी जे आहे सेफ राहिले पाहिजे, तर तुम्ही तर सोपे उपाय सांगतो. पक्ष्यांना स्वच्छ म्हणजे चांगलं फीड द्या आणि ज्यांची जे जागा आहे जिथे ते पक्षी राहतात ते आठवड्यातून एकदा थोडे साफ करत राहा. 8 ते 10 दिवसामधून एकदा पाण्यामधून लिक्सन पावडर द्या. म्हणजे मित्रांनो, त्यांना भले आपले 5-10 कोंबड्या आहे, पण त्यांना थोडंसं घरीच थोडंसं फ्री रेंज एरिया करा, जेणेकरून त्यांचा संपर्क जो आहे दुसऱ्या आजूबाजूच्या कोंबड्यांसोबत आला नाही पाहिजे. कारण काय, गावामध्ये तेच चालतं, रोग जो येतो तो आपले घरच्या ज्या कोंबड्या आहेत त्या आपल्या समोरच्या उकिरड्यावर चरत असतात, तिथे तर आजूबाजूचे पक्षी येतात आणि मग एकदा का रोग आला की पूर्ण गावभर फैलतं. त्यापेक्षा आपले जे पक्षी आहे त्यांना छोटासा फ्री रेंज एरिया करा, जेणेकरून त्यांचा संपर्क जो आहे दुसऱ्या पक्षासोबत आला नाही पाहिजे. बस एवढी काळजी घ्या मित्रांनो, तुमच्या पक्ष्यांना काही होणार नाही.